नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery Tv News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. बाळ्यामामा यांना भिवंडी लोकसभेत सर्वांची नाराजी दूर करण्यात यश मिळणार. येत्या दोन ते तीन दिवसात आमचे मतभेद दूर होतील, बाळ्यामामा यांना विश्वास. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे भिवंडी लोकसभेतर्फे सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांची लोकसभेसाठी तिकीट जाहीर झाली आहे. इंडिया आघाडीचे भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी आज सहा वाजता टिटवाळ्याच्या महागणपती बाप्पाचे प्रथम दर्शन घेऊन साज आरतीचा लाभ घेतला व गणपती बाप्पा चरणी प्रार्थना केली व महाविकास आघाडीला या निवडणुकीत चांगले यश लाभो अशी प्रार्थना टिटवाळ्याच्या महागणपती चरणी केली. तसेच बाळ्यामामा यांचे टिटवाळ्यात जंगी स्वागत करण्यात आले.
गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सर्व मंडळी आलो आहे. बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. बाप्पाचा नेहमीच आशीर्वाद सर्व भक्तांना असतो, तसा तो आम्हाला देखील असेल. बस बाप्पाच्या चरणी प्रार्थना केली की या निवडणुकीत आमच्या सर्व कार्यकर्त्यांना महाविकास आघाडीला चांगलं यश लाभो.
हां. नाही, चालू ठेव. अ, आपण जर
हा महाविकास आघाडीचा एक कौटुंबिक विषय आहे.
हं.
येत्या दोन दिवसात त्या विषयावर चर्चा होऊन तो विषय संपून जाईल.
भिवंडी.
का मी त्याबद्दल भाष्य करू इच्छित नाही, कारण शेवटी ते देखील इच्छुक होते. शेवटच्या क्षणापर्यंत ते देखील लढत होते, त्यांची देखील इच्छा होती. त्याच्यामुळे ठीक आहे. आता जे महाविकास आघाडीच्या वतीनं मी उमेदवार म्हणून जाहीर झालेलं आहे आणि माझं आता कर्तव्य एकच आहे की सगळ्यांना भेटून सगळ्यांशी चर्चा करून सामंजस्याने त्याच्यावर मार्ग काढा.
हां, आपण.
माझं म्हणणं आहे, तुम्ही दुसऱ्यांच्या कॉन्क्रीटवर किती दिवस उभे राहाल? तुमचं कॉन्क्रीट सांगा ना आम्हाला. मोदी साहेबांचं, अमित शहाचं, देवेंद्र फडणवीसांचं, अहो तुम्हाला इथं लढायचं आहे. तुम्हाला आम्ही दहा वर्ष या मतदार राजांनी निवडून दिलेलं आहे. तुमचं कॉन्क्रीट सांगा आम्हाला. तुम्ही काय कॉन्क्रीट उभं केलं का? तुम्ही काय केलंच नाही. किती दिवस तुम्ही यांच्या त्यांच्या आशीर्वादाने पुढे, यांच्या त्यांच्या आशीर्वादाने मतं मागणार? तुम्ही दहा वर्ष मिळाल्यानंतर दहा वर्षात तुमची कामं दाखवा आणि तुम्ही मतं मागा.
बोल बोल ना. आता अपक्ष म्हणून.
दयानंद चोरघे माझा छोटा भाऊ आहे. त्या दिवशी त्याने देखील बाईट दिली की बाळ्यामामा माझा मोठा भाऊ आहे, पण आमचं राजकीय जे काही आहे बघा, शेवटी तेही मागत होते, मीही मागत होतो, पण हा विषय दोन दिवसात संपून जाईल.
कारवाई.
मी बोललो तर कपिल पाटील सतत माझ्या पायाखालची कुठं वाळू सरकली, माझं कॉन्क्रीट मजबूत आहे. अरे कॉन्क्रीट मजबूत आहे तर समोरासमोर लढ ना, कशाला मागून पाठीमागून वार करतो, कशाला वार करतो? जर अधिकारी आम्हाला सांगतात की आम्हाला वरून दबाव आहे, तर वरून म्हणजे काय केंद्रीय मंत्री कपिल पाटीलच आहेत ना, हे तर स्पष्ट सांगतो ना. आणि लढत तुमची माझी आहे, समोर समोर लढा ना, अशी लढत द्या तर आम्हाला आवडेल. आणि मी सांगितलं ना, यावेळेस महाविकास आघाडी लढेल पण आणि जिंकेल.
नाही.
उमेदवारी बाळ्यामामा साहेबांना दिलेली आहे. त्यांनी आता सांगितलं आहे की दोन दिवसात ह्या सगळ्या गोष्टी चर्चा करून सगळं सॉ सॉर्ट आउट होईल आणि आम्ही सहकार्य करणार. महाविकास आघाडीमध्ये आहेत आणि ही विज विजयरथ आहे आणि विजयरथ आम्ही चालू ठेवणार.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.